सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 55 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यननं स्वीटीसाठी खूप मोठं सरप्राईज प्लॅन केलं होतं. ते दोघेही एकमेकांना अनोळखी नव्हते. सगळीकडून ते एकमेकांना चांगलं ओळखत होते. त्यामुळे जास्त काही संकोच, आडपडदा न ठेवता आर्यनने त्याच्या बेधडक स्वभावाप्रमाणे तिच्यासमोर येत तो म्हणाला, I love you miss Subhedar, do you love me? आणि स्वीटी नखरे करत होती आणि काही बोलतच नव्हती, म्हणून आर्यन तिला उचलून घेऊन पाण्यात फेकायला निघाला. ती तशीच त्याला मिठी मारत घाबरली आणि त्याच्या गळ्यात मिठी मारून म्हणाली, आर्यन थांब ना, I love you. आता आर्यन गालात गोड हसला आणि फायनली आज आर्यन आणि स्वीटीने एकमेकांना त्यांचं लव कन्फेशन दिलं आणि प्रेम कबूल केलं. आर्यन स्वीटीला तशीच मिठीत उचलून घेत म्हणाला, स्वीटी, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं अजून. आणि स्वीटी म्हणाली, दिलं तर मी आत्ताच म्हणाले ना तुला. मग आर्यन मुद्दाम म्हणाला, काय म्हणालीस? स्वीटी आता थोडीशी गालात हसली आणि तिला कळलं की त्याला आता तिच्या तोंडून आणखीन एकदा I love you ऐकायचं आहे. मग ती हसून लाजत म्हणाली, आर्यन, तुला आणखीन एकदा ऐकायचं आहे ना माझ्या तोंडून? आर्यन म्हणाला, नो नो बेबी, मला तुझ्या तोंडून ते 3 मॅजिकल वर्ड्स फक्त एकदा नाही, खूपदा ऐकायचे आहेत, अगदी माझं मन भरेपर्यंत. आणि तुला माहीतच आहे मी किती हट्टी आहे, सो बहाणेबाजी बंद. आणि मग स्वीटी हळूच म्हणाली, आर्यन, I love you. Aryan पुन्हा तिच्याजवळ कान घेऊन जात म्हणाला, what, come again, ठीक से सुनाई नहीं दिया. स्वीटी आणखीन एकदा लाजत म्हणाली, आर्यन, I love you. आणि त्यानं पुन्हा तोंडाचा चंबू केला आणि नाक तोंड बारीक करून म्हणाला, ऊहू, अजिबात ऐकायला नाही आलं. आणि स्वीटीनं आता त्याचा कान आणखीन जवळ ओढला आणि त्याच्या कानाला हळूच छोटासा लव बाईट केला आणि खूप खूप हळू आवाजात म्हणाली, I love you. तशी तिच्या त्या बाईटने आर्यन शहारला आणि त्याला आता ती इतक्या हळूच्या आवाजात म्हणाली तरी लगेच ऐकायला आलं. आणि आता तो पुन्हा हसला आणि म्हणाला, नाही गं स्वीटी, मला काहीच ऐकायला येत नाही. मग स्वीटी म्हणाली, मग तू डॉक्टरांना तुझे कान दाखव, किती बदमाशी करतोस, आगाऊ कुठला. आर्यन म्हणाला, स्वीटी, बदमाशी तर तू केली आहेस, इतके वर्ष तू तुझं सिक्रेट लव तुझ्या मनात लपवून ठेवलंस आणि मला एका शब्दानं बोलली नाहीस, आणि आता बोलायची वेळ आली आहे आणि मी ऐकायला तयार आहे, तर तू अशी कंजूशी करतेस. मिस सुभेदार, हे अख्खं हॉटेल मी कशासाठी बुक केलंय? कारण तुम्हाला मला आता ओरडून ओरडून सांगायचं आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता आणि तुम्हाला कसलाच संकोच वाटू नये, कसला डिस्टर्ब होऊ नये म्हणून इथे कोणीच नाही. बघितलं ना? चला आता पटकन म्हणायचं.
जोपर्यंत मी थांब म्हणत नाही तोपर्यंत मला I love you म्हणत राहायचं आणि मी शांत ऐकणार आहे. असं म्हणून त्यानं आता तिथलीच एक चेअर घेतली, ती उलटी केली आणि त्याच्यावर हात टेकून गालाला हात लावला आणि त्याने त्याचे डोळे अलगद मिटून घेतले आणि हळूच म्हणाला, Sweety, I am waiting, come on, speak. आणि आता स्वीटीकडे दुसरा पर्याय नव्हता. ती गालात हसली आणि म्हणाली, बुद्धू कुठला, याची शैतानी कधी संपणार आहे काय माहीत. मग स्वीटी आता हळूहळू त्याच्याकडे जात म्हणाली, I love you Aryan, I love you Aryan, Aryan I love you, Aryan I love you, I love you Aryan. आणि आर्यन मात्र डोळे बंद करून मंत्रमुग्ध होऊन तिचा आवाज ऐकत होता आणि तरीही त्याचं समाधान होत नव्हतं. त्याने त्याचे मनाचे सुद्धा कान केले होते आणि ऐकत होता. आणि किती प्रेम होतं तिच्या त्या कन्फेशनमध्ये, किती स्वीट आवाज होता तिचा. तिचं स्वीटी हे टोपण नाव तिला खूप सूट होत होतं. आणि आत्तापर्यंत तिला बघून मुद्दाम I don't like sweet असं म्हणून नाक मुरडणारा आर्यन याच स्वीटीच्या प्रेमात पडला होता. आणि ती त्याला म्हणाली, आर्यन आता बास का, तुझं समाधान झालंय का? आणि आर्यन तसेच डोळे झाकून म्हणाला, वॉट, बास केलंस? इतकंच प्रेम आहे का गं तुझं माझ्यावर? मला तर वाटलं की तू अख्ख्या जगाला ओरडून ओरडून सांगशील, अगदी माझ्या कानाचे पडदे फाटेपर्यंत ओरडून सांगशील की तू माझ्यावर किती प्रेम करते. Miss Subedar, I am not happy असं म्हणून तो नाराज झाला. आणि आता स्वीटी त्याच्यापासून थोडी लांब गेली आणि पंख पसरावेत असे तिनं दोन्ही हात पसरले आणि खूप जोरात ओरडून म्हणाली, I love you Aryan, I love you so much. आणि आत्ता आर्यनचं थोडंसं समाधान झालं आणि त्यानं त्याचे डोळे उघडले. तो खुर्चीतून उठला आणि तिच्या दिशेनं दोन्ही हात पुढे केले आणि हलकेच डोळे मिटून तिला जवळ येण्याचा इशारा केला. आणि स्वीटी धावत आली आणि आवेगानं त्याच्या मिठीत सामावली आणि आर्यननं तिच्या भोवतीची मिठी घट्ट आवळली. आता ती मिठी कधीच सुटणार नव्हती. मग त्यानं तिथूनच थोडंसं म्युझिक स्टार्ट केलं आणि दोघेही त्या म्युझिकच्या तालावर एकमेकांच्या मिठीत थोडे थोडे थिरकले. स्वीटीने त्याच्या छातीवर तिचं डोकं टेकवलं आणि आज तिला खूप ग्रेट फील होत होतं आणि एक समाधान, सुकून मिळत होतं. रोज रोज तो हो म्हणेल की नाही म्हणेल, तो मला लाईक करतो की नाही, तो माझा होईल की नाही, अशी धाकधूक तिला असायची. पण आज तिच्या मनातील सगळ्या शंका दूर झाल्या होत्या आणि फायनली त्यानं कबूल केलं होतं की तो तिचा होण्यासाठी तयार आहे. आणि आजच्या त्यांच्या डान्स स्टेप तर काही अशा मॅच झाल्या होत्या की काही विचारूच नका. आजचा डान्स खूप क्लोज क्लोज होऊनच चालला होता. दोघेही एकमेकांच्या नजरेवरून नजर हटवत नव्हते आणि काही वेळ डान्स करून मन भरल्यावर त्यानं म्युझिक बंद केलं आणि तिला मिठीत घेतलं आणि तिला म्हणाला, Sweety, I love you so much. मीही तुझ्यावर तितकंच, कदाचित तुझ्याही पेक्षा जास्त प्रेम करतो आणि तू माझ्यावर करतेस हे मी स्वतः जाणून घेतलं. आणि मी जर तुझी डायरी वाचली नसती तर मला हे माहीतही झालं नसतं आणि तू कधीच बोलली नसती आणि आपल्यातले गैरसमज वाढत राहिले असते आणि मग तूही लांब आणि मीही लांब राहिलो असतो. स्वीटी आता चकित होऊन म्हणाली, व्हॉट आर्यन, तू माझी डायरी वाचली? कधी? मी तर ती कपाटात ठेवत होते. आर्यन म्हणाला, हो, तुझ्या बर्थडे दिवशीच मला वाचायला मिळाली. त्या दिवशी मी तुझी डायरी तुझ्या बंद कपाटातून बाहेरच राहिली होती आणि बरं झालं ती बाहेर राहिली, नाहीतर मला हे कळलंच नसतं आणि आजचा दिवस उजाडला नसता. आणि मॅडम, हे जर मला व्हॅलेंटाईन डेच्या आधी समजलं असतं ना तर आपला व्हॅलेंटाईन डे खूप यादगार झाला असता. असा सुना सुना नसता गेला. तू सुभेदार मॅन्शनमध्ये, मी देसाई मॅन्शनमध्ये. स्वीटी त्या सगळ्या डेकोरेशनकडे बघून म्हणाली, आर्यन, हेही काही कमी नाही, पण इतकं करायची काय गरज होती तुला? आर्यन म्हणाला, ओय, तू काय समजलीस मला? इतकं सगळं करायची काय गरज होती म्हणजे? It's my love यार, इश्क वाला भी और टशन वाला भी. तू तो मेरे लिए बहुत खास है. तू मला सांगण्याचा प्रयत्न करत होतीस आणि तेव्हाच मला तुझी डायरी वाचायला मिळाली आणि मी ठरवलं की तुझ्यासाठी काहीतरी प्लॅन करायचं. स्वीटी हळूच म्हणाली, म्हणजे तुझ्याही मनात होतं ना ते आधीपासून? आर्यन म्हणाला, अर्थातच होतं माझ्या मनात. आफ्टर ऑल तुझ्यावर माझा सगळ्यात जास्त आणि सगळ्यात अगोदर हक्क आहे, समजलं? आणि मला सांग ना, कधीपासून तू माझ्यावर प्रेम करतेस? स्वीटी म्हणाली, आठवीत असल्यापासून. आर्यन म्हणाला, ओ my God, इतकी लहान असल्यापासून? आणि स्वीटी म्हणाली, आणि तू केव्हापासून करतोस माझ्यावर प्रेम? आर्यन म्हणाला, तू आठवीत असल्यापासून. आणि तिने त्याला लाजून हसून फटका दिला आणि म्हणाली, आर्यन, बदमाशी करायची नाही, खरं खरं बोल. आर्यन म्हणाला, अगं खरंच, मी नववीत होतो आणि तू आठवीत होतीस आणि ते एक टीन एज होतं तुझंही आणि माझंही, आणि तुझा बर्थडे होता आणि त्या दिवशीच तुला थोडी वेगळ्या प्रकारे सजताना मी पाहिलं आणि तुझी वेगळीच जागा माझ्या मनात तयार झाली. आता स्वीटी आठवत होती आणि तिच्या बर्थडे दिवशी तिला आठवला. तिला नुकतेच पहिला पिरियड येऊन गेला होता आणि आता ती मोठी झाली आहे. तिचं आता एका स्त्रीत रूपांतर व्हायला लागलेलं आहे हे रियाला जाणवलं होतं आणि तिने या बर्थडेला तिला खूप वेगळ्या प्रकारे तयार केली होती आणि तोच तिचा लूक आर्यनला फार आवडला. आर्यन म्हणाला, तू दरवर्षी बर्थडेला जशी तयार होतेस तशी छोट्या मुलीसारखी तयार नव्हती झालीस, वेगळीच दिसत होतीस आणि तेच वेगळेपण माझ्या नजरेत बसलं.
आणि मी तुझ्यावर प्रेम करू लागलो. आणि त्याचीच ती वेगळी नजर पाहून स्वीटीसुद्धा त्याच्या प्रेमात पडली. मग इतक्यात पिहूचा स्वीटीला फोन आला. त्यांचा पिक्चरचा इंटरवल झाला होता आणि तिने फोन केला होता. आरव आणि पिहू दोघेही कानाला फोन लावून एक्साइट होऊन तिला विचारत होते की काय झालं? आणि स्वीटी म्हणाली, पिहू दी, तू सुद्धा या प्लॅनमध्ये होतीस का? आणि तुम्ही दोघांनी मिळून मला. आणि ती पुढे काही बोलणार इतक्यात पिहू म्हणाली, स्वीटी, आम्ही दोघांनी मिळून तुला हे मोठं सरप्राईज दिलं. आणि स्वीटी, आता तुला सगळं समजलं आहे ना? मग ते सोड आता, तर पटकन सांग मला की काय झालं? तुम्ही दोघे बोललात की नाही एकमेकांशी? इतक्यात आर्यनने तिच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाला, पिहू दी, अजून काहीच नाही अगं झालं. ही तुझी डफर फ्रेंड काहीच नाही बोलली अजून, फक्त लाजत आहे. तसं स्वीटीने त्याच्याकडे डोळे मोठे करून थोडं चिडून पाहिलं आणि म्हणाली, ओ नो, याला किती वेळा ऐकायचं आहे आता माझ्याकडून? आर्यन पण ना खूप जिद्दी आहे, अजिबात पिच्छा सोडत नाही. आणि आर्यन म्हणाला, पिहू दी प्लीज फोन ठेवू का गं? आणि पिहू खूप हसून म्हणाली, ऑफकोर्स डार्लिंग, ठेव, नंतर बोलू, एन्जॉय your day. असं म्हणून तिने फोन ठेवला. आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, Sweety, I am so hungry, मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं. ती शॉक होऊन म्हणाली, सिरियसली, खरंच तू काही नाही खाल्लंस? आर्यन म्हणाला, ॲब्सोल्युटली नो. स्वीटी म्हणाली, का का नाही खाल्लंस? आर्यन म्हणाला, मी फास्ट केलाय तुझ्यासाठी. ती चकित होऊन म्हणाली, what Aryan, Tu fast केलंस माझ्यासाठी, खरंच? आणि आर्यन म्हणाला, मग तूही केला होता ना माझ्यासाठी फास्ट, म्हणून मी पण केला. स्वीटी म्हणाली, पण आज कोणता सण नाही मग? आर्यन म्हणाला, स्वीटी, हा फेस्टिवलच आहे और आज तेरे मेरे प्यार का इजहार का दिन है यार, और ये मेरे लिए किसी त्योहार से कम नहीं. आणि स्वीटीला आता काय बोलावं हे समजेना आणि तिचे डोळे पाण्यानं भरून आले आणि ती पुन्हा रडूनच त्याच्या मिठीत गेली आणि म्हणाली, thank you so much Aryan, very very thank you माझ्यावर इतकं प्रेम करण्यासाठी. आर्यनने तिचे दोन्ही गाल पकडून म्हणाला, त्या दिवशी तू माझ्यासाठी चक्कर येऊन पडलीस आणि मी तुला खूप तरसवलं, सॉरी. मला खरंच माहीत नव्हतं की तू माझ्यासाठी फास्ट केला आहेस, नाहीतर मी कधीच गेलो नसतो तुला सोडून. आणि सगळ्यांच्या देखत कोणालाच कसलीच, अगदी तुलासुद्धा भनक लागू न देता तुझा फास्ट सोडला असता. आणि ती थोडी गालात हसली आणि म्हणाली, इथून पुढे सोडशील ना? मग मी इथून पुढे प्रत्येक फास्ट करेन तुझ्यासाठी.
आणि आर्यन म्हणाला, मी सुद्धा करणार. ती म्हणाली, बुद्धू, त्योहार नसताना फास्ट करत नाहीत. तो म्हणाला, जानेमन, मनापासून कधीही कुठेही केलेली प्रेयर गॉड कबूल करतोच. त्याला प्रत्येक गोष्टीची विशिष्ट लिमिट नसते. आणि तिने त्याच्या हाताला पकडलं आणि तिथेच एक टेबल होतं जिथे डिनरची अरेंजमेंट केली होती, तिथं घेऊन गेली आणि डिनर वाढून घेणार इतक्यात तो तिथेच असलेल्या हार्ट शेपमधल्या एका बोर्डकडे बोट करून म्हणाला, स्वीटी थोडं थांब, आधी हे बघ ना. आणि ती चकित होऊन म्हणाली, आता हे काय आहे? आणि तो म्हणाला, तूच बघ ना. आणि तिने त्या हार्ट शेपवरच्या बोर्डवरचा गुलाबी पडदा बाजूला केला आणि त्यामध्ये त्या दोघांचा ॲन्युअल फंक्शनमध्ये डान्स करताना एक सुंदर फोटो घेण्यात आला होता. तो फोटो तिथं लावलेला होता. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात बघत होते आणि दोघांच्याही चेहऱ्यावर एक सुंदर स्माईल आली होती. आणि तो फोटो पाहून सुद्धा स्वीटी भारावून गेली. मग ती म्हणाली, आर्यन आता जेवूया का? तुला भूक लागली असेल ना? आर्यन म्हणाला, वेट. ती म्हणाली, आता काय, अजून सरप्राईज आहे का? आर्यन म्हणाला, येस. आणि त्याने खिशातून एक बॉक्स काढला आणि तो पुन्हा खाली बसला गुडघ्यावर आणि त्या बॉक्समधून त्यानं डायमंड रिंग काढली आणि तिनं ती रिंग पाहून तिचे दोन्ही हात तिच्या तोंडावर ठेवले आणि म्हणाली, आर्यन हे काय आहे? आता तू माझ्यासोबत एंगेजमेंट करणार आहेस की काय? आर्यन हसला आणि म्हणाला, नो स्वीट हार्ट, तुझी माझी एंगेजमेंट इतकी साधी असणार नाही. आपली एंगेजमेंट वर्ल्ड बेस्ट फेमस असेल. बट आजच्या या लव कन्फेशनसाठी एक छोटंसं गिफ्ट तुझ्यासाठी. ही रिंग तुला सतत आठवण करून देत राहील की you are only mine. So miss Subedar, बोलिए, क्या आप तैयार है मेरे लिए अपनी रातों की नींद उड़ाने के लिए? आणि स्वीटी हसून म्हणाली, yes Aryan, I am ready. असं म्हणून तिने तिचा हात त्याच्यासमोर केला आणि आर्यनने तिच्या बोटात डायमंड रिंग घातली आणि त्याच हातावर अलगद त्याने त्याचे ओठ टेकवले. तशी स्वीटी खूप शहारली आणि तिनं लाजून ओंजळीत तिचा चेहरा लपवला. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी, मी तर माझी आठवण तुला दिली आणि मी USवरून परत येईपर्यंत हीच तुझ्यासोबत असेल. पण तू मला काय देशील तुझी आठवण म्हणून? आणि त्याच्या USला जाण्याच्या आठवणीनं स्वीटी पुन्हा नाराज झाली आणि तिने हळूच त्याला मिठी मारली आणि म्हणाली, आर्यन, मी तुला खूप मिस करेन. मी तुझ्याशिवाय कशी राहीन मला माहीत नाही. आर्यन म्हणाला, स्वीटी, कोणत्या जमान्यात राहतेस तू? अगं आपल्याकडे फोन आहेत, आपण रोज फोनवर बोलूया. आणि बाय the way, मी प्रत्येक इम्पॉर्टंट इव्हेंटला इथे येणार आहे आणि खूप दूर नाही आता अमेरिका, नको इतकं टेन्शन घेऊ. मग स्वीटी म्हणाली, आर्यन, आपण हे सगळ्यांपासून किती दिवस लपवून ठेवायचं? घरच्यांना सांगायला हवं की नको?
आर्यन म्हणाला, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत हे सिक्रेट राहिलं पाहिजे, जसं आजपर्यंत सिक्रेट होतं तसं. आणि मी परत आलो की योग्य वेळ पाहून आपण सगळ्यांना सांगूया, एकत्रच बसूया सगळ्यांना आणि सांगूया. मग दोघांनीही डिनर केला आणि इतक्यात स्वीटीचा फोन वाजला. रिया होती फोनवर आणि स्वीटी घाबरून म्हणाली, आर्यन मम्मीचा फोन आहे, मी तिला काय सांगू? आर्यन म्हणाला, सांग माझ्यासोबत आहेस. स्वीटी म्हणाली, वेडा आहेस का तू? तुझ्यासोबत आहे असं सांगितलं तर काय वाटेल तिला? आर्यन म्हणाला, काय वाटेल तेव्हा? ती काहीही म्हणणार नाही, उलट मी तुझ्यासोबत आहे म्हणजे तू सेफ आहेस असंच तिला वाटणार. मग स्वीटीने फोन घेतला आणि रिया म्हणाली, स्वीटी अगं पार्टी संपली की नाही? 10:30 वाजत आले. आणि स्वीटी म्हणाली, हो मम्मी, पार्टी संपत आली आहे, मी निघते आणि आर्यन आहे सोबत, तू काळजी करू नकोस. आणि रिया म्हणाली, हो का, मग बरं झालं, नाहीतर तुम्ही मुली मुली गेलात की काय म्हणून मी थोडी घाबरली होते. आता लवकर घरी या. असं म्हणून फोन ठेवला आणि स्वीटी गालात हसायला लागली. आणि आर्यन म्हणाला, काय म्हणाली आत्तू? स्वीटी त्याचं नाक पकडून म्हणाली, तिचा तिच्या भाच्यावर खूप विश्वास आहे की तो तिच्या मुलीला सुखरूप घरी आणेल. आर्यन हसला आणि म्हणाला, मी म्हणालो होतो ना तुला. मग स्वीटी हळूच म्हणाली, पण जर त्याच भाच्यापासून तिच्या मुलीला धोका असेल तर? त्यानेच तिला किडनॅप केली तर? आर्यन आता खूप हसला आणि म्हणाला, वैसे आयडिया बुरा नहीं है, पण मला तुला किडनॅप करायची काहीच गरज नाही, कारण मी कधीही तुला भेटू शकतो, मला हवं तेव्हा, अगदी मध्यरात्रीसुद्धा मी हवं तेव्हा तुझ्या घरी येऊन राहू शकतो. मग स्वीटी गालात हसली आणि आर्यन म्हणाला, ते पण तू मला काय देणार ते सांगितलं नाहीस. मला माझं गिफ्ट हवं आहे. माझी सोलमेट होणार असशील तरी तू तीच स्वीटी आहेस आणि मी तोच आर्यन आहे हे विसरू नकोस. माझं मी गिफ्ट घेतल्याशिवाय तुला सोडणार नाही. स्वीटी म्हणाली, हो आर्यन, मी सुद्धा तुला गिफ्ट देणार आहे, पण मला थोडा विचार करू दे. आणि तुला USला जायला वेळ आहे ना, तोपर्यंत मी एक छानसं गिफ्ट तुझ्यासाठी घेऊन ठेवीन. बरं आता निघूया का, उशीर होतोय. असं म्हणून ती जायला उठली आणि निघाली. तशी पुन्हा त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि झटकन तिला जवळ ओढली आणि सरळ तिला मांडीवर घेऊन बसला आणि तिच्या कमरेभोवती मिठी टाकली आणि तिच्या तोंडाजवळ तोंड घेऊन जात म्हणाला, तसं तर तू आत्ताही मला बरंच काही देऊ शकतेस. तुझ्याकडे एक खास गिफ्ट आहे मला देण्यासाठी. असं म्हणून त्याने तिच्या गुलाबी ओठांकडे पाहिलं तसंच स्वीटीच्या हृदयाची धडधड आणखीन वाढली. आता तिनंही त्याच्या ओठांकडे पाहिलं. आर्यनचे डोळे आता मादक झाले होते आणि दोघेही खूप जवळ होते. दोघांच्याही शरीरात वणवा भडकायला लागला होता आणि आता दोघेही हळूहळू हळूहळू स्वतःचं तोंड एकमेकांकडे घेऊन आले आणि आर्यन हळूच म्हणाला, स्वीटी, मे I, मी तुला किस करू शकतो का? तशी स्वीटीच्या हृदयात एक कळ उठली आणि पोटात खड्डा पडला आणि तिनं थोडा विचार केला आणि ती हो पण म्हणत नव्हती आणि नाही पण म्हणत नव्हती. आणि आर्यनला वाटलं की ती तयार नाही आणि तो म्हणाला सॉरी आणि त्यानं त्याचं तोंड बाजूला वळवलं. तसंच स्वीटीनं त्याला थांबवलं आणि अलगद तिनं तिचे डोळे मिटून घेतले. पहिल्या प्रेमाचा पहिला किस घेण्यासाठी आता तिचे ओठ आसुसलेले होते आणि ते आपोआप एकमेकांपासून अलग झाले. आणि आता आर्यन थोडा गालात हसला आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात स्वीटीने त्याला हसून दूर ढकलला आणि म्हणाली, एप्रिल फुल रेनबो, इतक्यात तुला इतकं पुढं कसं जाता येईल? आणि खूप खूप हसायला लागली. आणि आता आर्यन थोडं डोकं खाजवलं आणि त्याला आठवलं की आज 1 एप्रिल आहे. धत्तेरिकी. आणि त्यानं चिडूनच आता तुला सोडणार नाही असं म्हणून तिच्या मागे पळाला आणि स्वीटी खूप हसून पुढे पळत होती.